नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. ठरलं तर मग या मालिकेचा टी आर पी देखील नंबर वन वर राहिलेला आहे. मालिकेतील प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. मालिकेतील सायली आणि अर्जुनची जोडी ही प्रेक्षकांची आवडती जोडी आहे. आता मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ठरलं तर मग मालिकेच्या वेळेमध्ये मोठा बदल झालेला आहे. चार वर्षात पहिल्यांदाच ठरलं तर मग मालिकेच्या वेळेमध्ये मोठा बदल झाल्याने प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. आता आपल्यांना ठरलं तर मग ही मालिका रात्री आठ पंचेचाळीस ला पाहता येणार आहे. पहिले ठरलं तर मग ही मालिका साडेआठ वाजता लागायची. आता ठरलं तर ही मालिका आठ पंचेचाळीस ला लागत असून साडेनऊ वाजेपर्यंत दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांचा मोठा हिरमोड झालेला आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये मोठा बदल झाल्याने चाहते देखील सोशल मीडियावर आपली नाराजी व्यक्त करत आहे. तब्बल चार वर्षानंतर पहिल्यांदाच ठरलं तर मग या मालिकेमध्ये बदल झाल्याने आता चाहते स्टार प्रवाह वाहिनीवर भडकले आहेत. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.